online exam मध्ये खूप प्रॉब्लेम आले. लिंक ओपन केले तर डायरेक्टली बॅक व्हायले, यूज युजर अदर अदर म्हणायलेत. त्याच्यामुळे आम्हाला लिंक वगैरे ओपन होत नाही. आम्ही कसं पेपर द्यावं? एक तर टायमिंग, ती टायमिंग पण स्टॉप होईना झालं आहे, काउंटडाऊन व्हायले. सो त्यामुळे प्लीज आमची हेल्प करा.
अभी exam तो नहीं हुआ, दो बजे और है तो अभी री exam करता है क्या पता नहीं लेता ना.
करताय.
कोरोनाची महामारी, त्याच्यामुळं परीक्षा ह्या online पद्धतीचं घेण्याचे निर्देश शासनाकडनं मिळालेले होते. विद्यापीठाच्या तशा मार्गदर्शक सूचना मिळालेल्या आहेत. online परीक्षा घेत असताना आज पहिला paper third year U G third इयरचा paper होता. online नेट कुठं उपलब्ध आहे कुठं नाही, काही वेळेला काय होतं की मध्येच डिस्टर्ब झाला की ते बंद व्हायला लागली सिस्टीम. पण विद्यापीठ प्रयत्न करते, आम्ही विद्यापीठाच्या लक्षात आणून दिलेला आहे. परीक्षा नियंत्रकाशी संपर्क माझा झालेला आहे, तर ते म्हणते विद्यार्थ्यांचं नुकसान वगैरे होऊ देणार नाही, आपले प्रयत्न आहेत. आता हे टेक्निकल प्रॉब्लेम आहे आणि न्यू टेक्नॉलॉजी असल्यामुळे प्रॉब्लेम येणारच, पण विद्यापीठाचे परीक्षा नियंत्रक कसोशीनं ते प्रयत्न करतायत, त्यांची टीम कसोशीनं प्रयत्न करतायत आणि आम्ही फोन केल्यानंतर ते रिसीव्ह करून काय म्हणणं आहे, त्यांच्या फोटो, समजा विद्यार्थ्याचे काही अप्लिकेशन असतील, अप्लिकेशन घ्या, ते अपलोड करून फोटो वगैरे पाठवा, आपण त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही या पद्धतीनं प्रयत्न करूया.